बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये आदिवासी लॉंग मार्चमधले शेतकरी आता आक्रमक झालेत आणि त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचं गेल्या तीन दिवसांपासून nashik जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. मंगळवारी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची राज्य सरकारसोबत बैठक झाली, मात्र ही बैठक निष्फळ ठरल्यामुळे शेतकरी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी, पाहूयात.
नाशिकमध्ये विऱ्हाड आंदोलन सुरू असताना अचानकपणे सगळे आदिवासी शेतकरी आक्रमक झालेले आहे आणि सीबीएसच्या चौकामध्ये या शेतकऱ्यांनी अचानकपणे रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे या ठिकाणी आता गोंधळाचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आपल्याला या दृश्यांमध्ये देखील पाहायला मिळेल. जोर जोरात घोषणाबाजी जी आहे ती या सगळ्या शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. आपण बघितलं तर अगदी जिल्हाधिकारी कार्यालयाची देखील या सगळ्या शेतकऱ्यांनी कोंडी केलेली आहे. एकाही अधिकारी कर्मचारी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना देखील सकाळपासून जिल्हाधिकारी कार्यालयात आपल्या कामकाजासाठी जाता आलेलं नाही आहे आणि परिणामी जिल्हाधिकारी कार्यालयाचं कामकाज देखील पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला गोंधळाचं प-, पाहायला मिळतंय, तणावपूर्ण वातावरण जे ते सध्या या सगळ्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता प्रशासनाकडून या सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांबाबत क-, तोडगा काढला जातोय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.